सण समारंभ म्हटलं की नाश्त्यासाठी काहीतरी असायलाच हवा, म्हणजे स्वयंपाकाला उशीर होतो आणि त्यावेळेस सकाळी नाश्ता जर पोटभरीचा असेल तर स्वयंपाक किती वेळ उशीर झाला तरी कोणाला काही अडचण नसते. आणि सण समारंभ म्हटलं की नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात माणसं असतात, म्हणजे पाहुणे वगैरे आलेले असतात, त्यावेळेस आयत्या वेळी पटकन करता येईल अशी ही पुरी भाजीचा बेत आहे. शिवाय पोटभरीचा आणि खमंग आहे. तर त्यासाठी इथे मी साधारण मध्यम आकाराची 5 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी कपभर इतकं पांढरे मटार छान असं उकडून घेतलेलं आहे. दोन्ही एकाच ठिकाणी उकडून घेतलेलं आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. त्याचबरोबर यामध्ये एक पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि तसेच यामध्ये इथे मी साधारण अर्धा कप इतकं बारीक चिरून घेतलेल्या उभ्या फोडी चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. 2 तमालपत्र, 1 चक्री फूल आणि 2 इथे मी दालचिनीचे छोटे तुकडे टाकून घेतलेले आहे. सोबतच ठेचून 2 हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घेतलेला आहे. त्याचा खमंग स्वाद भाजीत उतरतो. मुठभर इतकं कोथिंबीर, मुठभर मेथीची भाजी यामध्ये टाकून घेतलेला आहे. कसुरी मेथी तर आपण नेहमीच वापरतो, या पद्धतीने ताजी मेथी एकदा वापरून पहा. 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट ओबडधोबड कुटलेलं टाकून घेतलेलं आहे. आता पावडर मसाल्यांमध्ये इथे मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चमचाभर गरम मसाला आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि 1 चमचा धने पावडर यामध्ये टाकलेला आहे. तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण 5 ते 6 माणसांना पोटभर एक वेळेस पुरेल इतकं पुरी भाजी तयार होते. आणि भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळे पावडर मसाले व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि घेतलेले बटाटे छान हाताने या पद्धतीने थोडेसे मोठे चंक्स असे कुस्करून टाकायचं, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा होतो आणि शिवाय मोठे मोठे चंक्स खात्या वेळेस छान लागतात. आणि त्याचबरोबर उकडलेले पांढरा वाटाणा जे होता ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. चमचाभर साखर टाकून घेतलेलं आहे, म्हणजे सगळ्या चवी छान बॅलन्स होतात. आता हे कोरडे मसाले छान व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचं आहे. आता एकदा मिक्स केले की थोडंसं पाणी टाकायचं, लगेचच जास्तीचं पाणी टाकायचं नाही, पावडर मसाले करपू द्यायचे नाही आणि सगळे मसाले व्यवस्थित मिक्स व्हावं त्यासाठी आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी टाकून झाकण लावून तेल साईडला सुटेपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. साधारण 1-2 मिनिटासाठी कमी गॅसवर वाफवून घ्यायचं, म्हणजे करपणार नाही. आता सगळ्या चवी छान व्यवस्थित बॅलन्स झालेला आहे. आता यामध्ये टाकत आहे पाणी. तर पाणी इथे आपल्याला छान असं ग्लास ते 1.5 ग्लास टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीच्या भाज्या थोड्याशा रश्श्या असले तरच पुरीसोबत खायला खमंग लागतात. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता या ठिकाणी याला छान दाटसरपणा येण्यासाठी मोठे 2 चमचे इथे मी दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी ते सुद्धा मिक्स करूया. आता तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला झाकण लावून अर्धवट शिजून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण पुरीसाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी 3 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच पाव कप इथे मी रवा टाकून घेतलेला आहे.
आणि 2 चमचे बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, 2 चमचे साखर टाकून घेतलेलं आहे. साधी पुरी करत असाल किंवा कुठलीही पुरी करत असाल तर रवा टाकल्यामुळे पुरी जास्त वेळ फुगून राहते आणि त्याचबरोबर बेसन पिठामुळे खमंगपणा येते आणि त्याचबरोबर साखर टाकल्यामुळे पुरीला छान रंग एकसारखा येतो. तर हे टाकणं गरजेचं आहे, नक्की टाकून पहा, पुरी छान होते. त्याचबरोबर आता हे सगळं छान व्यवस्थित कोरडे जिन्नस एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि तसेच यामध्ये तेलाचा मोहन टाकायचा आहे, म्हणजे तेलाचा साठा टाकायचा आहे. तर इथे मी पाव वाटी तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण पोहे खायच्या चमच्याने 6 चमचे धरून चला. तर या ठिकाणी तेल सगळं पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. छान एकसारखं लावून घेतल्यानंतर लागेल तसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला थोडंसं घट्ट हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर पुरीचं पीठ जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ असं ठेवायचं नाही, चपातीच्या पिठाप्रमाणे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ ठेवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट ठेवताल तर पुरी लाटते वेळेस त्याचे कडा चिरू शकतात आणि त्याचबरोबर कडक होऊ शकतात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही पुरीचं पीठ पातळ ठेवताल तर पुरी तेलकट होते आणि व्यवस्थित लाटल्या जाणार नाही आणि आकारसुद्धा व्यवस्थित येत नाही. हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. आता झाकून ठेवूया. इथे तेल साईडला सुटलेलं आहे. मस्त असं आपलं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने पांढरा वाटाणा आणि बटाटा मिक्स करून भाजी करून पहा, चवीला अप्रतिम होतो. तर साधारण एक 5 मिनिटानंतर इथे आपलं हे पुरीसाठी जे कणिक मळून ठेवलेलं होतं छान भिजल्या गेलेलं आहे. तुम्हाला पुरी कितपत छोटी मोठी आवडते त्यानुसार याच्या पिठाचे उंडे तयार करून घ्यायचे. तर पिठाचा उंडा पेढ्याप्रमाणे तयार करून थोडंसं तेल लावून हे लाटून घेत आहे. कुठलीही पुरी लाटते वेळेस केव्हाही तेल लावून लाटायचं, म्हणजे चिकटणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला लाटता येतो. तर या ठिकाणी लाटते वेळेस एकसारखं लाटून घ्यायचं आणि त्याचबरोबर एकसारखं जर लाटून घेताल तर छान पुरी फुगते आणि जास्त असं पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाड ठेवायचं. पीठ लावून लाटलं तर पुऱ्या जे आहेत तेलामध्ये जेव्हा आपण पुऱ्या सोडतो त्यावेळेस तेल खराब होतो, म्हणजे पीठ तेलामध्ये उतरतो. त्यासाठी शक्यतो आपल्याला तेल लावून हे लाटायचं आहे. लाटते वेळेस हे काळजी घ्या, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. आणि त्याचबरोबर तळते वेळेस तेलाचं तापमान छान गरम असायला पाहिजे, तरच पुरी छान टम्म फुगते. तेल छान गरम असलं की पुरी टाकल्या टाकल्या वरच्या साईडला येतो आणि पलटून घ्यायचं. झाऱ्याने थोडंसं दाब दिलं की व्यवस्थित असं पुरी फुगते. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमच्या पुऱ्या छान अशा तयार होतात. आणि त्याचबरोबर कमी गॅसवर जर तुम्ही पुऱ्या तळताल तर पुऱ्या तेलकट होतात हे लक्षात ठेवा आणि शिवाय कडकसुद्धा होतात, फुगतसुद्धा नाहीत. तर या ठिकाणी इथे आपल्या ह्या प्रत्येक पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर या पुऱ्या अशा पद्धतीने जर तुम्ही करताल तर तुमची पुरी नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं छान टम्म फुगलेल्या होतात. तर रंग पाहू शकता, थोडंसं साखर टाकल्यामुळे याला किती छान रंग येत आहे तुम्ही बघू शकता. तर आणि जास्त वेळ छान असं फुगलेल्या ह्या पुऱ्या राहतात. तर या पद्धतीने तळलेल्या पुऱ्या एखाद्या कॉटनच्या कापडावर काढून ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल तर निघून जातो.
तर या ठिकाणी जेव्हा आपण पुरी तेलातून काढतो त्यावेळेस झाऱ्यामधलं तेल पूर्ण निथळायचं, मगच ताटात घ्यायचं. झाऱ्यामध्ये जर तेल असेल तर पुरीसुद्धा तेलकट होते. ह्या गोष्टी लक्षात ठेवताल तर तुमची पुरी भाजी नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होतो. सण समारंभ असो, छोटी मोठी पार्टी असो, नाश्त्यासाठी मस्त पोटभरीचा बेत आहे आणि पटकनसुद्धा होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर.